तसेच या विकृतावस्थेतही तो समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करीत असतो. परंतु पंचसंस्थान बिघडलेले असल्यामुळे उपयोग होत नाही ही गोष्ट निराळी. यकृत प्लीहा मूत्रपिंडाची अवस्था. पचनमार्गातील ही तीन महान कार्यकारी इंद्रिये आहेत. तसेच त्यांच्या प्रत्येकाच्या कार्यात एक प्रकारचा विशेष असून ती एकमेकांना पूरक कार्य करीत असतात. एक वितभर लांबी रुंदीच्या परिसरात ती पचनाचे कार्य करीत असल्यामुळे तसेच एकमेकांवर अवलंबून असल्यामुळे एखाद्या इंद्रियात घट्ट झाले तरी त्याचा नाद दुसऱ्या दोन इंद्रियात कमी जास्त प्रमाणाने उमटलेला दिसतो. बहुद्रव श्लेष्माचा परिणाम रसेंद्रियाच्या अग्रापासून पुढे पुढे सरकत जात असताना त्याची आमाशयापर्यंत झेप घेतल्यानंतर तेथपासून अन्नरसाला दोषांचा भरघोस पाठिंबा मिळू लागतो. आमाशयाचा परिसर हा तथाकथित द्रवश्लेष्माने भारावले भारावला गेल्यानंतर तेथील अन्नावर घडणाऱ्या प्रथमावस्थेवर त्याचा परिणाम व्हावयास चुकत नाही. या फाजील ओलाव्यामुळे तेथील पित्ताचे गुणकर्म कमी पडल्यानंतर त्याला अन्नावरील दुसऱ्या अवस्थेचे स्वरूप यथोचित तसेच पूर्णशाने मिळत नाही. त्यामुळे प्रथमावस्थेतील मधुरावस्था प्रबळ होऊन ती त्याच स्वरूपात पुढे पुढे सरकत जाते. यकृताच्या भागातून जातानाही यकृताचा परिसर हा ओल्या हा ओलाव्याने गारठलेला असल्यामुळे तेथेच पचलेले संस्कार यथोचित घडत नाही. असा अपचित कफाचा भाग सर्वच शरीरात पसरू लागतो व प्रमेहासारखा घोर व्याधी निर्माण होतो.
इथे काय म्हटलेलं आहे की मधुर अवस्था पाकच जे आहे तो बिघडलेला आहे, म्हणून दोषरचना तशी झालेली आहे, धातुरचना तशी झालेली आहे. आणि जसं पाणी ओलाव्यासारखं पसरत जाते तसं घासाच्या पहिल्या लाळ मिसळण्याची जी प्रक्रिया आहे तिथूनच त्याची सुरुवात होते. म्हणजे अन्न पोटात टाकताना जर ते अन्नच मधुमेहासाठी कारणीभूत असेल तर ते त्याची सुरुवात तिथूनच करतात. आमाशयात जाईपर्यंत त्याच्यात जी लाळ मिसळत आहे तिथून सुरुवात होत आहे मधुमेहाची. कारण की पहिली प्रक्रिया काय असेल, लाळ मिश्रण असेल, तर ती प्रक्रिया शरीर कुठल्या अनुषंगाने करते याच्यावर डिपेंड करते की शरीराला काय मिळणार आहे. जर समजा एखादा पदार्थ असा खाल्ला जात आहे ज्यामध्ये तुम्हाला लाळ जी लागत आहे ती व्यतिरिक्त इतर पदार्थांसोबत मिक्स करताना, म्हणजे ते अन्नपदार्थामध्ये असलेले घटक द्रव्य आणि लाळ याचं जे मिश्रण होत आहे या मिश्रणावर ठरेल की लाळ किती लागत आहे. जर त्याला नेहमीचा पदार्थ हजारो वर्षापासून आपल्या परंपरेत आपण जे खात आहे इथल्या सृष्टीतला, इथल्याच मातीतला आणि इथं राहत आहे त्याच ठिकाणशी संबंधित असेल तर लाळ मिश्रण कमी असेल, कारण तो अनुभवातून आलेला पदार्थ आहे. की ज्वारीची भाकरी आहे, नाचणीची भाकरी आहे, ही हजारो वर्षापासून शरीराने मान मानलेली आहे की ती शरीरासाठी अनुकूल आहे.
आता ह्याच्या व्यतिरिक्त पिझ्झा बर्गर चाललेला आहे, दही चाललेलं आहे, किंवा दह्याचे वेगवेगळे पदार्थ चाललेले आहे, किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला दुधाचे वेगवेगळे पदार्थ चाललेले आहे की जे शरीरासाठी अनुकूल आहे पण काही विशिष्ट वेळेपर्यंत किंवा विशिष्ट प्रमाणात, त्याच्यानंतर त्याची अनुकूलता शरीरासाठी नाही आहे. आणि मग हो आलो, मग त्यात जेव्हा लाळ मिसळत आहे ती किती प्रमाणात मिसळेल, कारण की तोही कफाचा पदार्थ, लाळही तशाच प्रकारची, आणि ते मिश्रण झाल्यानंतर त्याच्यामध्ये पिच्छिलता वाढत जाणार. मग बहुद्रव श्लेष्मा हा कन्सेप्ट जो आहे मधुमेहाशी साधर्म्य करणारे सगळे हेतुसहित त्यात तयार होईल. मग तो त्याच द्रवतेने तो पसरत जाईल आणि धातूचं पोषण तसंच होईल. म्हणजे पहिल्या अवस्थेपाक पाक जे आहे तो शेवटच्या अवस्थापाकापर्यंत जाईल.
पण जर तो शेवटच्या अवस्थापाक म्हणजे पहिले मधुर आहे, मग अम्ल आहे, कटू, तर अन्न पहिले मधुर अवस्थेतून मग अम्ल अवस्थेमध्ये जाते, अम्ल अवस्थेमधून नंतर कटूमध्ये जाते.
हम्म. हम्म. हम्म.
तर इथे आपल्या मधुर अवस्थेवरच विकृती निर्माण होत आहे, तिथेच क्लेद निर्माण होत आहे किंवा कफ निर्माण होत आहे.
हम्म.
पण पण थोडं अन्न तर अम्ल याच्या अवस्था पाकीत जाईल ना.
जाईलच ना. मग तेवढ्याच ज्या पाक अवस्था बदललेला अन्न आहे किंवा पोष तेवढं पचन झालेलं अन्न जे आहे तेच पोषण करेल. मग पोषणासाठी व्याप्ती जास्त लागत आहे, प्रत्येक धातूपर्यंत पोषण चांगलं जायला पाहिजे, पण पोषण झालेला भाग कमी आहे. जो तयार झालेला अवस्था पाक आहे, आम्लपाक जो आहे तो कमी आहे आणि सारकिट्टामध्ये तो कमी कमी येत आहे आणि जे मळभाग आहे त्याच्यावर पोषण होत आहे. मलभागातूनही काहीतरी घेण्याचा प्रयत्न शरीर करत आहे, पण मळभाग जास्त असेल तर पोषणामध्ये मल स्वरूप सारकिट्ट विभाजनातला भाग येईल किंवा सारभागच मलिन होईल, त्याची व्याप्ती तिथपर्यंत वाढेल. आणि मग जे आहे द्रव बहुद्रव श्लेष्मा जो तयार होईल तो सारा भागावरही तेवढाच परिणाम करत करत तो धातूचं पोषणही त्याच द्रवतेने करेल. तर मधुमेहासाठी पोषण आपोआपच त्याला पाहिजे तसं होईल, मधुमेहाच्या अवस्थेपर्यंत जाईल. प्रमेहापासून एक एक स्टेप पुढे जाईल, अवस्थापाकाची व्याप्ती वाढत जाईल. म्हणजे मधुर अवस्थापाकामध्ये जसं अन्न आहे पचन अवस्थेच्या प्रक्रियेमध्ये त्याच्यामध्ये लाळ मिसळलेली ती द्रवता वाढत जाईल ना तिथे, आणि तो कफ भाग आहे. म्हणजे समजा असं पचनाच्या संबंधित जी काही गोष्ट असेल ती काय होईल की इथे एक किलो असेल असं समजा विचार तर मध आम्लपाकामध्ये ते पाऊण होईल आणि किट्ट भागामध्ये जे आहे अर्धा होईल आणि सारकिठ्ठ विभाजनाच्या वेळेस पावभरच होईल. ते बायफर्गेशन होत जाईल, त्यातलं त्यात आणखी काय, त्यातलं त्यात आणखी काय. जसं ऊस आपण टाकला, ऊसामध्ये रस आहे, तो रस बाहेर निघेल, चौथा बाजूला पडेल, पण चौथा भाग किती आहे, जास्त आहे, रसभाग कमी आहे.
जास्त.
मग रसभाग जो आहे तो अल्टिमेट प्रोडक्ट आहे ना, शरीरासाठी लागणारा, त्याच्यावर आधारित शरीराचं पोषण आहे. तर तेच जर
कमी झाला
कमी झालं किंवा त्याच्यातही तुमचा चौथा भाग जास्त आला तर शरीराला काय होईल? पोषणाची ती प्रक्रिया चुकेल आणि मग धातूची निर्मिती चुकेल, मग त्याच्यात सगळे बदल दिसायला लागतील.
आणि तो क्लेद भरपूर वाढेल.
हां, क्लेद भरपूर वाढेल, एकाच दोषाचं पोषण जास्त होईल. प्रमेहामध्ये काय होते, बहुद्रव श्लेष्मा का म्हटलेला आहे, कफाशी संबंधित आहे आणि त्याच्यातही द्रवता वाढलेली आहे, तर त्याचीच निर्मिती जास्त होईल. आता समजलं, त्याचीच निर्मिती जास्त होईल. निर्मिती करण्यासाठी जे तिन्ही धातू दोष निघलेले आहेत ना, दोष निर्मित त्या त्या अवयवाशी संबंधित किंवा त्या त्या ठिकाणी जेव्हा त्या अन्नाचं स्वरूप जाईल तिथून एक एक दोष बाहेर निघायला लागेल आणि त्याची क्रिया चालू होईल. तर ती क्रिया जर चुकीची पद्धतीने होत असेल, चुकीच्या पद्धतीने होत असेल तर ते एकच धातू एकच दोष तयार होईल. धातू नाही, एकच दोष तयार होईल, तो बहुद्रव श्लेष्मा असेल. ठीक आहे.